SANGLI जिल्हा परिषदेत तरुणाचा आत्मदहनाचा प्रयत्न, सीईओंच्या दालनासमोरच पेट्रोल ओतून घेतलं. ग्रामपंचायत अधिकाऱ्याविरोधातील चौकशी प्रक्रियेत जिल्हा परिषद प्रशासन ठोस कारवाई करत नसल्याचा आरोप करत एकाने आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. सोमवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोरच पेट्रोल ओतून घेतलं. कर्मचाऱ्यांनी त्याला पेटवून घेण्यापासून परावृत्त केलं. प्रहार जनशक्ती संघटनेचे मिरज तालुका उपाध्यक्ष परशुराम बनसोडे, राहणार खटाव, तालुका मिरज असं आंदोलकांचं नाव आहे. 4 महिन्यांपूर्वी केलेल्या तक्रारीची तड लागत नसल्याचा त्यांचा आरोप होता. सोमवारी सकाळी त्यांनी मिरज पंचायत समितीत आपल्या तक्रारीचं काय झालं याची चौकशी केली. येथील अधिकाऱ्यांनी अहवाल जिल्ह्याला पाठवल्याचं सांगितल्यानंतर बनसोडे जिल्हा परिषदेत आले. त्यांच्यासोबत संजय कागवाडे, गणेश खटावकर हे तक्रारदार होते. त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांची भेट घेतली. कार्यवाहीची चौकशी केली. धोडमिसे यांनी योग्य कारवाईचे आश्वासन दिले, पण त्यावर समाधान न झाल्याने बनसोडे दालनाबाहेर आले. सोबत आणलेल्या बाटलीतील पेट्रोल पॅसेजमध्ये उभे राहून अचानक अंगावर ओतून घेतले. आठवड्याचा पहिला दिवस असल्याने अभ्यागतांची गर्दी होती. त्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने बनसोडे यांच्या हातातून बाटली काढून घेतली. त्यांना पेटवून घेण्यापासून रोखले. त्यानंतर विश्रामबाग पोलिसांना प्रशासनाने कळवले. दरम्यान बनसोडे यांनी प्रशासनाच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. कार्यवाही केली नाही तर स्वातंत्र्यदिनी मुंबईत आत्मदहनाचा नक्कीच प्रयत्न करेन असंही त्यांनी सांगितलं आहे.
बाबत गट विकास अधिकारी यांनी चौकशी करून कारवाईसाठी अहवाल या जिल्हा परिषदेकडे प्रस्तावित करण्यात आला होता. परंतु या जिल्हा परिषद प्रशासनाचे अधिकारी शिवे मॅडम, ॲडिशनल शिवे यांनी अजून तत्काळ त्यांच्यावर कारवाई काही करण्यात आलेली नाही. या अहवालामध्ये दोषी असून सुद्धा त्यांना पाठीशी घालण्याचे काम या प्रशासन करत आहे. तरी तातडीने यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्ही येणाऱ्या 15 ऑगस्टला मंत्रालय या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा त्यांना दिलेला आहे. परत या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा विचार केलेला आहे. तरी आमच्या ज्यावेळेस काही बरे वाईट झाल्यास या जिल्हा परिषद प्रशासनाला जबाबदार धरण्यात यावी व तातडीने ग्रामसेवक संजय कुमार गायकवाड यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आम्ही या निवेदन दिले आहे.
आता तुम्ही काय ओतून घेतले अंगावरती?
अंगावर मी पेट्रोल ओतून आत्मदहनाचा इशारा केण्यात आला आहे आता सध्या, कारण न्याय भेटत नाही आम्हाला काय करायचं.
पण निवेदन देऊनही झालेलं नाही.
निवेदन देऊन वेळोवेळी सांगून सुद्धा आम्हाला या प्रकरणी न्याय अद्याप भेटलेला नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.